तुम्हाला काय मारला का नाही?
शेरडं काय म्हणलं नाही. त्यांची शेरड होती, तुम्हीच पोरगी होती. आमची शेरड पाऊस आल्याबरोबर घराकडे
तुमची सकाळी तिन्ही तिन्ही चारी पाचही हिंडल्यात ते. आज गपगार कुत्र्या नाही तुमच्या घरात.
Welcome to my live. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार दादा, रुपेश दादा, स्वागत आहे. हाय ताई, हाय संगीता ताई. अशोक दादा नमस्कार, ताई नमस्कार. Like done, thank you Sangeeta ताई. रुपेश दादा म्हणतायत एक number like done, thank you Rupesh दादा. संगीता ताई, रुपेश दादा, अशोक दादा, झाली का चहा पाणी वगैरे? रुपेश दादा नमस्कार म्हणत आहेत आपले संगीता ताई. कैलास दादा आले. 4 नंबर लाईक केला आहे ताई, thank you Kailas दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल. कैलास दादा म्हणतायत संगीता ताई नमस्कार. संगीता ताई म्हणतायत चहा बाकी आहे ताई. हो का? आमचं आत्ता जेवण झालं संगीता ताई.
रोज गोचड्या झाल्या. काल एक परवाची गोचडी लागली, आज एक गोचडी.
रुपेश दादा म्हणतायत भाऊ नमस्कार. कैलास दादा म्हणतायत रुपेश भाऊ नमस्कार. संगीता ताई म्हणतायत कैलास दादा नमस्कार. रुपेश दादा तिकडून इकडे तिकडून उडी मारत लाईव्ह घेतली. सागर दादा आलेले आहेत. हाय हाय सागर दादा, स्वागत आहे. तुमचा चहा झाला का? नाही ताई, मी जेवलं आत्ताच. आत्ता जेवण केलं सकाळचं. आणि ओके ताई म्हणतायत संगीता ताई. रुपेश दादा काय चाललंय तुझं? संगीता ताई म्हणतायत रुपेश दादा काय चाललंय तुमचं?
गरीब लोक कुठे काम करून खात येत नाही.
बामण बसली पण असं बोंबलायची.
संगीताताई म्हणतायत, रुपेश दादा दिल्लीवरून कधी आले वापस? रुपेश दादा म्हणतायत, काय झालं संगीताताई? संगीताताई म्हणतायत, का बरं उशीर केला जेवण करायला? ताई, थोडा लेट झाला आज जेवायला. युट्युब चॅनल काय म्हणते राकेश दादा, रुपेश दादा? संगीताताई म्हणतायत, रुपेश दादा, किती झाले सबस्क्राईब, वॉच टाइम? काही नाही रुपेश दादा, संगीताताई म्हणतायत. दादा, आम्ही चॅनल विषयी विचारत आहे तुझ्या, संगीताताई म्हणतायत. रुपेश दादा आहेत का बोला, संगीताताई बोलत आहेत तुमच्याशी. गौतम दादा आले हसत. गौतम दादा, स्वागत आहे. गौतम दादा नमस्कार, संगीताताई म्हणतायत. गौतम दादा, झाली का चहा पाणी? गौतम दादा म्हणतायत, 6 number like done. Thank you Gautam दादा, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. संगीताताई, कशा आहेत तुम्ही? गौतम दादा, चहा पाणी झाली का बोला. संगीताताई साहेब नमस्कार, गौतम दादा म्हणतायत. बोला सर्वांनी, कमेंट करा.
कसे आहेत माझे युट्युब फॅमिली? कमेंट करा म्हणत आहेत गौतम दादा. बोला सर्वांनी. अशोक दादा म्हणतायत आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहेत? आम्ही पण छान आहे अशोक दादा. हो झाला चहा गौतम दादा म्हणतायत. हो का? संगीताताई म्हणतायत मी एकदम मस्त आहे ताई. संगीताताई व्हिडिओ पण खूप छान आहेत तुमचे, मी व्हिडिओ बघत असते. आणि आपल्या गौतम दादांनी सर्वांसाठी चहा पाठवलेला आहे, सर्वांनी चहा घ्या. धन्यवाद गौतम दादा चहा पाठवल्याबद्दल. बाकी काय चालले संगीताताई? आज ड्युटीवर नाही आहे का? आज सुट्टी असेल बहुतेक. संगीताताई आज सुट्टी आहे का? हो का ताई, धन्यवाद म्हणत आहेत संगीताताई.
आणि अशोक दादा म्हणतायत, एकदम योग्य टायमावर दादा चहा पाठवला. शिवादादा आलेले आहेत. शिवादादा, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद गौतम दादा म्हणत आहेत शिवादादा, संगीताताई. शिवादादा, काय पाठवलंय बरं, याचा अर्थ सांगा मला. शिवादादा जय शिवराय. संगीताताई म्हणतायत, घरी आहे का ताई तुम्ही? घरी आहे ताई मी. हो का ताई? गौतम दादा म्हणतायत, Seema ताई कशा आहात? मी बरे आहे गौतम दादा, तुम्ही कशा आहेत? नाईट असते ताई माझी एक दिवसाआड. हो का ताई? फॅशनिंग ताई म्हणतायत, Seema ताई कशा आहेत, कशा आहात? हो ताई, मी बरे आहे ताई, मस्त आहे. जेवण झालं का? हो, जेवण पण झालं, मी मस्त आहे ताई. शिवा दादा नमस्कार.
सगळे सोड नकोस.
डिझायनिंग ताई म्हणतायत.
मला तेवढं.
रुपेश दादा म्हणतायत, Seema ताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा.
मग आता काय करणार आहे?
संगीता ताई म्हणतायत, शीतल ताई नमस्कार.
मग आता काय करणार आहे? कोण खेळत नाही आता शोधून ठेवायचं.
डिझायनिंग ताई म्हणतायत, संगीता ताई नमस्कार.
आता घरात रोज.
रुपेश दादा नमस्कार म्हणतायत. डिझायनिंग ताई, लाईक डन, thank you.
सोडून नको.
रुपेश दादा म्हणतायत, द्या जरा. डिझायनिंग ताई म्हणतायत, मला कोणी सबस्क्राईब केलं नाही तरी हरकत नाही. लाईक डन, thank you ताई.
असं का म्हणत आहे ताई तुम्ही?
ती फाटक्यांची
बाय बाय ताई. ओके संगीता ताई, बाय.
जाऊन दे त्यांनी.
मी आलो ताई. अनिल दादा आलेले आहेत. अनिल दादा, स्वागत आहे. माझ्याशी बोलून
किती वाजले?
माझ्याशी बोलून खूप छान वाटतं सीमाताई.
किती वाजले?
धन्यवाद ताई.
4 वाजले असतील.
ओके, बाय सर्वांना. डिझायनिंग ताई म्हणतायत ओके बाय. शीतल ताई, मी तुम्हाला सब केलं आहे.
कुमारचं
हो ताई, मी पण सब केलेलं आहे तुम्हाला. शीतल ताई, मी पण सब केलेलं आहे. आणि दादा म्हणताय संगीता ताई नमस्कार. अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत संगीता ताई. फॅशन डिझायनिंग ताई, फॅशन डिझायनिंग ताईंना सब करायचं आहे. शीतलताई नमस्कार. अनिल दादा म्हणतायत. संगीताताई, संगीताताई माहीत आहे मला, ताई म्हणत आहेत. अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. शीतलताई, अनिल दादा म्हणत आहेत सीमाताई नमस्कार. नमस्कार अनिल दादा. ओके शीतलताई.
बरोबर राहत नाही ते.
संगीताताई म्हणतायत.
आणि सोडणार आहे.
शीतलताई म्हणतायत
कुठली म्हणजे बरोबर.
ओळखलं ओळखलं, मी ओळखलं म्हणून सांगितलं आहे. हो का? संगीताताई बाय म्हणत आहे सर्वांना. हरकत नाही, हरकत नाही. शीतलताई, आज असे का बोलत आहे तुम्ही? लाईक केलं आहे ताई. अनिल दादा म्हणतायत धन्यवाद अनिल दादा. शीतलताई म्हणतायत सर्व ताई आणि दादांना नमस्कार. राकेश दादा म्हणतायत अनिल भाऊंची कमेंट दिसत नाही. राकेश दादा, तुम्ही लाईव्ह वरून जा आणि परत या लाईव्ह वर, मग दिसेल तुम्हाला. ओके, बाय सर्वांना. शीतलताई म्हणतायत ओके ताई, बाय. लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद शीतलताई. ओके, बाय, काळजी घ्या. Good day, good night. Good night का? बरं बरं अनिल दादा, गुड नाईट.
सर्वांना बाय. मी आता माझी लाईव्ह चालू करतो. ओके रुपेश दादा. जय जिजाऊ, जय शिवराय ताई. जय जिजाऊ, जय शिवराय तात्या दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. तात्या दादा, झाली का चहा पाणी?
गोळ्या काढली.
सर्व ताई दादांना नमस्कार. तात्या दादा म्हणत आहेत. तात्या दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
आता नको गप, संध्याकाळी एकदा
खाल्ल्या पण
त्यात गावात खाल्ल्या ते
तुमचं चहा पाणी झाला का ताई? दादा, आत्ताच माझं जेवण झालेलं आहे. चहा पाणी नाही झालेली अजून.
शेरडाचं काय नाही खर्च झालं, पण एकदा उगाच दिवसा व्हिडिओ केला, परत बोलतच नाही संध्याकाळी.
खाल्ल्या.
पाऊस कसा काय आहे ताई तिकडे? पाऊस आज जरा आला होता दादा. रात्री पण थोडा पाऊस आला होता, आता दुपारी पण आला होता. आज थोडा पाऊस आहे आमच्याकडे.
आद्या आद्या.
हां.
दळीकडं.
तुमच्याकडे आहे का दादा पाऊस?
घेतात विकतात, त्यांचं काय. एक परवा घातला होता ना, ते काय पडणार झालं होतं काय झालं?
सर्वांना थोडं लागतच असते.
हो हो.
पावडर शाळा तरी तीन या फोटो
बोला सर्वांनी, कमेंट करा.
बोटल गपगार बसला तुझ्या.
अर्धे तास होणार पावसात.
तू बसल्यास म्हणजे बसलाय.
कैलास दादा आलेले आहेत. स्वागत आहे कैलास दादा. तात्या भाऊ नमस्कार म्हणत आहेत कैलास दादा.
एक एक लाख लाख रुपये $1, 1 लाख रुपये.
हम्म?
1 लाख रुपयेचा $1.
$1 त्या
बर आहे मग.
200 रुपये, तीन 200.
मग आता कुठे बी खर्चायला गेलं तर 1 लाख घेऊन जायचं.
200, 400.
कैलास दादा बोला. चहा पाणी झाली का कैलास दादा?
मग बाहेर कशा तुझे पाय दुखत्यात म्हणत्यास आणि.
अशोक दादा आलेले आहेत.
अशोक दादा म्हणताय, तुमच्याकडे शेती कशाची केली जाते? अशोक दादा, आमच्याकडे मक्का, ऊस, उडीद, ज्वारी.
शेंगा, मटके, मूग. लगेच कसं येते बघ हाताला.
अमोल दादा आलेले आहेत. अमोल दादा, स्वागत आहे. झाला का चहा? नाही दादा, चहा नाही झाला अजून, व्हायचा आहे. अमोल दादा, तुमचा झाला का चहा? शानुताई पण आलेले आहेत. शानुताई, खूप खूप स्वागत आहे. बोला अमोल दादा. जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय म्हणत आहे शानुताई. खूप खूप स्वागत आहे शानुताई. शानुताई, झाला का चहा पाणी? शानुताई, कशा आहेत तुम्ही? बोला.
रुपेश दादा म्हणतायत, ताई माझं चॅनल ब्लॉक केलं कोणीतरी. हो का दादा? असं कसं काय ब्लॉक करू शकतो दादा कोणी? आता तर बोलले ना रुपेश दादा तुम्ही, मी लाईव्ह चालू करतो म्हणून, मग लगेच कसं काय चॅनल ब्लॉक करू शकतं?